आज आपण आलोय कोल्हारच्या भगवती माता मंदिरामध्ये. हा परिसर फार मोठा आहे. आज मी तुम्हाला हा सर्व परिसर फिरून दाखवणार आहे. चला तर मग हा परिसर बघायला सुरुवात करूया.
श्री भगवती देवी मंदिर हे मंदिर कोल्हारमध्ये असून कोल्हारचं जे बस स्टँड आहे त्याच्या समोरच आहे. हा परिसर फार मोठा आहे. देवीचं दर्शन घेण्याआधी तिथेच एक गणपती बाप्पाचं मंदिर होतं, तिथे पाया पडले, कारण कुठलंही काम करायला जाताना आधी आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. आतमध्ये गेल्यावर हे छान असं दृश्य मला दिसलं. त्यानंतर आतमध्ये गर्दी कमी झाली, मग मी आतमध्ये गेले आणि देवीचं दर्शन घेतलं. देवीचं दर्शन घेतल्यानंतर फार प्रसन्न वाटलं आणि इथे हा झुंबर लावलेला होता, खूप छान दिसत होता. बाहेर आले तर देवीच्या दोन्ही साईडला हे असे आरशे लावलेले होते. त्याची जी कलाकृती होती, जे बनवलेले होते, खूप सुंदर दिसत होते. मला तर ते प्रचंड आवडले. त्यानंतर गणपती बाप्पाचं जसं मंदिर होतं तसंच आणखी एक इथे मंदिर होतं आतमध्ये, तिथं देखील दर्शन घेतलं आणि दर्शन खूप छान झाले आणि निवांत झाले. त्यानंतर बाहेर आलो आणि म्हणलं इथेच एक महादेवाचं मंदिर आहे, तिथे देखील जाऊयात. परंतु आज बाजार होता कोल्हारचा, खूप गर्दी होती, तरी देखील आम्ही महादेवाच्या दर्शनासाठी निघालो. तर कोल्हारचा बाजार हा शुक्रवारी असतो आणि इथे बाजार भरलेला होता देवीच्या मंदिरासमोर.
आज आपण आलोय कोल्हाळेश्वर मंदिरामध्ये. हे मंदिर भगवती मंदिराच्या शेजारीच आहे आणि महादेवाचे मंदिर आहे.
कोल्हाळेश्वर मंदिरामध्ये आपण आलेलो आहे आणि इथे शनीचं मंदिर देखील आहे मन कोल्हारेश्वर मंदिरासमोरच. तर आतमध्ये गेल्यानंतर खूप छान वाटलं, कारण इथे कुणी नव्हतंच जास्त जण. खूप निवांत वातावरण होतं इथलं, गर्दी नव्हती, बडबड नव्हती, आरडाओरडा नव्हता, खूप शांत वातावरण होतं आणि महादेवाचं दर्शन निवांत झालं, शांततेत झालं आणि खूप प्रसन्न वाटत होतं इथे आतमध्ये येऊन. तर तुम्हाला देखील महादेवाची मूर्ती मी इथे दाखवते. तर खूप छान यांनी डेक म्हणजे इथे सर्व मेंटेन ठेवलेलं आहे. त्यानंतर मंदिर पण तुम्ही बघू शकता किती सुंदर रचना केलेली आहे यांनी मंदिराची. तर थोडा वेळ इथे स्पेंड केल्यानंतर महादेवाच्याच मंदिराच्या आसपास चार मंदिरं आहेत. दत्त मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर, राधाकृष्णाचं मंदिर. मी इथे बसले ते राधाकृष्णाचं मंदिर आहे. मला असं वाटलं तुम्हाला दाखवावं. खूप छान होते हे सर्व मंदिरं, तुम्ही बघू शकता. तर राधाकृष्णाचं हे मंदिर आहे. तर हे kolhaleshwar Mandir खूप छान मेंटेन ठेवलं आहे. इथे कचरा वगैरे काहीच नाही आहे, खूप स्वच्छता देखील आहे इथे. आणि ही रचना जी केलेली आहे या मंदिराची खूप छान आहे, पूर्ण असं छान लुक देतं हे मंदिर. त्यानंतर भूक लागली होती म्हणून मिस्टर वडेवालाकडे आलो आणि वडे खाल्ले. तर आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. तर इथे वडे खाल्ल्यानंतर परतीचा प्रवास सुरू झाला आणि आम्ही घरी जायला निघालो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.